दिल्लीत शनिवारी संध्याकाळी मन हेलावून टाकणारी घटना घडली. IASची तयारी करणाऱ्या तीन होतकरू हुशार मुलांचा त्यात बळी गेला. कोचिंग सेंटरच्या बेसमेंटमध्ये अचानक पाणी शिरल्यामुळे ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेनं दिल्लीतल्या अवैधरित्या चालवल्या जाणाऱ्या IAS coaching CLASSES चं भयाण वास्तव पुन्हा एकदा जगासमोर आणलंय. कोण असतात हे असे वर्ग चालवणारे? अवैध मार्गाचा अवलंब करून खुराड्यासारख्या या कोचिंग CLASSES मध्ये होतकरू युवकांना कोंबून आपली तुंबडी भरणाऱ्या या CLASSES वर नियंत्रण कधी येणार आणि कोण आणणार? मुळात दिल्ली अशा कोचिंग CLASSES ची फॅक्टरी का बनली आणि यातून आपण काय धडा घेणार असे प्रश्न उपस्थित होतात. या प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत दिल्लीतल्या या UPSC फॅक्टरीचं आर्थिक गणित. कृपया GHEUNTAAK या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो, या महत्त्वाच्या व्हिडिओवरती कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. शनिवारी संध्याकाळी दिल्लीत मन हेलावून टाकणारी दुर्घटना घडली. या दुर्घटनेत श्रिया यादव वय वर्ष 25, तान्या सोनी वय वर्ष 21, नवीन डाल्विन वय वर्ष 28 ही तरुण मुलं जीव गमावून बसली. राजेंद्रनगर भागातल्या RAU's IAS study circle या नावानं इथं कोचिंग सेंटर सुरू होतं. हे कोचिंग सेंटर दिल्लीतलं एक नावाजलेलं नाव. इथं तेलंगणा, बिहार, उत्तर प्रदेश आणि केरळमधली मुलं UPSC परीक्षेची तयारी करण्यासाठी शिकत होती. शनिवारी संध्याकाळी दिल्लीत पाऊस पडला. राजेंद्रनगरमधल्या या कोचिंग क्लासच्या समोर पाणी साचलं होतं. पावसामुळे कोचिंग क्लासच्या समोरचं गेट पडलं आणि एक मोठी SUV वेगानं त्या समोरून गेली आणि पाण्याची एक लाट त्या बेसमेंटमध्ये शिरली. बेसमेंटमध्ये अवघ्या 5 मिनिटाच्या आत 5 ते 7 फूट पाणी जमा झालं. त्याच ठिकाणी ही कोचिंग क्लासची लायब्ररी होती. मुलं लायब्ररीत अभ्यास करत होती. अचानक पाण्याची पातळी वाढल्यामुळे मुलांना बाहेर पडताच आलं नाही. त्यातच वीज पुरवठा खंडित केल्यामुळे बायोमेट्रिक यंत्रणा बंद झाली आणि दरवाजेही बंद झाले. त्यामुळे या मुलांचा आतल्या आत बुडून मृत्यू झाला. एक मोठी SUV class समोरून वेगाने जातानाचा व्हिडिओ सुद्धा उपलब्ध आहे. या दुर्घटनेमुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. राजकीय आरोप प्रत्यारोपही सुरू झालेत. LOKSABHET खासदार BANSURI SWARAJ यांनी हा मुद्दा उपस्थित केला. त्यात त्यांनी दिल्ली जल बोर्ड हे आम आदमी पार्टीच्या ताब्यात आहे आणि दिल्लीच्या ड्रेनेज व्यवस्थेची जबाबदारीही त्यांच्याच अखत्यारीत आहे असं सांगितलंय. कोचिंग क्लासच्या बेसमेंटमध्ये ड्रेनेजची व्यवस्था नव्हती. बेसमेंट हे टाकाऊ वस्तू बनवण्यासाठी आहे असं सांगत तिथली NOC मिळवण्यात आली होती, पण प्रत्यक्षात तिथं लायब्ररी बनवण्यात आली होती. या दुर्घटनेसाठी आम आदमी पार्टीला जबाबदार ठरवून केंद्र सरकारनं एक चौकशी समिती स्थापन करावी अशी मागणीही BANSURI SWARAJ यांनी केली आहे. त्याला दुजोरा दिला तो CONGRESSचे शशी थरूर यांनी.
केरळमधली काही मुलं इथं शिकत होती म्हणून ते जखमींना भेटायला हॉस्पिटलमध्ये गेले होते. त्यांनीही चौकशीची मागणी केली आहे. हे सगळं झालं राजकारण. पण दिल्लीतच ही फॅक्टरी सुरू का झाली? तर UPSCचं हेड ऑफिस दिल्लीत आहे. UPSC परीक्षेत अपयशी झालेले अनेक जण पुढे या कोचिंग क्लासेसमध्ये शिक्षकाची नोकरी करतात. एक अपयशी उमेदवार चांगला शिक्षक बनत असतो, असंच काहीसं या क्लासेसचं आहे. The print या इंग्रजी वेबसाईटनं Inside India's Giant IAS Coaching Factories नावाचा एक लेख 2018 साली लिहिला होता. त्यात त्यांनी या क्लासेसचं अर्थकारण सांगितलं होतं. UPSC दरवर्षी IASच्या 900 ते 1000 जागांसाठी परीक्षा घेत असते. त्यात देशभरातले 4 ते 5 लाख युवक परीक्षा देत असतात. म्हणजेच यशाचं प्रमाण 0.2 किंवा 0.3 इतकंच असतं. एवढ्या कठीण परीक्षेसाठी 4 ते 5 लाख मुलं दरवर्षी परीक्षा देतात आणि त्यासाठी लागणारं कोचिंग घेण्यासाठी ते दिल्लीत जातात. यात उत्तर प्रदेश, बिहार, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ या राज्यातली मुलं मोठ्या प्रमाणात असतात. प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू अशा 3 टप्प्यांसाठी एकत्रित फी ही 1.5 ते 2.5 लाख रुपयांच्या घरात असते आणि प्रशिक्षणाचा कालावधी 1.5 वर्षाचा असतो. या लेखामध्ये नमूद केल्याप्रमाणे दिल्लीतली ही इंडस्ट्री 3 ते 3.5 हजार कोटींची आहे. अगदी एखादं वर्तमानपत्र कसं वाचावं आणि करंट अफेअर्ससाठी कशी तयारी करावी याचं ट्रेनिंग देण्यासाठी 10,000 रुपये आकारले जातात. Rouse IAS study circle ज्या कोचिंग क्लासमध्ये, ज्या कोचिंग सेंटरमध्ये ही दुर्घटना घडली त्यात दरवर्षी 10 ते 12 हजार मुलं शिकतात. यातले नामांकित कोचिंग CLASSES विद्यार्थ्यांच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करतात, पण मशरूमसारखी उगवलेली ही छोटी ट्रेनिंग सेंटर्स मात्र भरमसाठ फी आकारून मुलांना खुराड्यासारख्या शिकवणी वर्गात कोंबतात. शनिवारच्या दुर्घटनेनं हे भयाण वास्तव जगासमोर आणलंय. या अवैध शिकवणी वर्गावरती कुणाचंही नियंत्रण नाही. या मुलांना कोणत्या सुविधा मिळतात, त्यांना कोणत्या परिस्थितीत शिकावं लागतं याचे कोणतेही नियम नाहीत आणि असले तरी ते पाळले जात नाहीत. दरवर्षी UPSCच्या परीक्षांच्या तयारीसाठी 3,000 कोटींची उलाढाल होते आणि हा आकडा धडकी भरवणार आहे. आज इंटरनेटनं अनेक दर्जेदार ट्रेनिंग सेंटर्सना ऑनलाईन आणलंय आणि त्या माध्यमातून घरबसल्या प्रशिक्षण मिळवता येऊ शकतं. पण ज्या परीक्षेत यशाचं प्रमाण हे अवघं 0.2 किंवा 3% असतं, ती परीक्षा नेमकी कोणी दिली पाहिजे याचाही विचार युवकांनी नक्की करायला हवा. नेमक्या याच धर्तीवरती एक 12वी फेल नावाचा चित्रपट आला होता आणि तो चांगलाच गाजला होता, हे सुद्धा तुम्हाला आठवत असेल. त्या चित्रपटात सुद्धा याच प्रश्नावरती भर दिला गेला होता आणि कशा पद्धतीने मुलांना शिकवलं जातं हे सुद्धा या चित्रपटातनं दाखवण्यात आलं होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. कृपया GHEUNTAAK या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.